नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे मटकीच्या डाळीचे सांडगे. उन्हाळ्याच्या दिवसात एकदा हे सांडगे करून ठेवले की वर्षभरात कोणत्याही वेळेला तुम्ही यापासून पातळ किंवा सुकी भाजी अगदी पटकन करू शकता. आणि यासाठी लागणारं वजनी आणि वाटी चमचाचं प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि सांडगे करण्यासाठी लागेल अर्धा किलो मटकीची डाळ आणि 50 ग्रॅम हरभरा डाळ. हरभरा डाळीलाच काही ठिकाणी चणा डाळ असंही म्हणतात, तर मटकीच्या डाळीला काही ठिकाणी मोठ, मोटाची डाळ किंवा मटाची डाळ असंही म्हणतात. आता 50 ग्रॅम वजन मोजणं जर का शक्य नसेल तर 50 ग्रॅम म्हणजेच 2 मोठे चमचे किंवा 2 टेबलस्पून, आणि हेही शक्य नसेल तर अर्धा किलो मटकीच्या डाळीला एक मूठभर हरभरा डाळ घ्यायची. तर सर्वात आधी दोन्ही डाळी एकत्र करायच्या आणि सुती कापडाने पुसून घ्यायच्या. आता या पुसलेल्या डाळी दळायच्या. एकतर या घरातच मिक्सरच्या भांड्यात दळायच्या किंवा बाहेरूनही दळून आणू शकता. जर का तुम्ही बाहेरून दळून आणणार असाल तर हे सांडग्याचं पीठ आहे, भरड दळून द्या असंच सांगायचं. आणि इथे हे दळणच खूप महत्त्वाचं आहे. जर का हे भरड दळून आणलं तरच सांडगे चवीला चांगले होतात. चुकून जरी हे बारीक दळून आणलं तर त्यापासून सांडगे तर तयार होतात, परंतु नंतर त्यापासून तयार होणारी भाजी ही चवीला चांगली लागत नाही. यासाठी हे भरड दळणंच खूप महत्त्वाचं आहे. आत्ता इथे मी हे घरातच मिक्सरच्या भांड्यात दळणार आहे. तर मिक्स केलेल्या डाळी थोड्या थोड्या करून मिक्सरच्या भांड्यात घ्यायच्या आणि मिक्सर चालू बंद करत करतच या भरड वाटायच्या. आणि ही भरड म्हणजे जसा जाड रवा किंवा इडलीचा रवा हातात घेतल्यानंतर हाताला लागतो, तसंच हे सांडग्याचं पीठही हाताला लागतं. सगळं दळून झालं की हे पिठाच्या चाळणीने चाळायचं, म्हणजे खाली सांडगे करण्यासाठी जशी भरड पाहिजे तशी पडते आणि चाळणीत वरती जी अर्धवट डाळ शिल्लक राहते ही मिक्सरच्या भांड्याला भरड दळायची. आता हे सांडगे करण्यासाठीचं पीठ तयार झालं आणि हे पीठ तुम्ही सांडगे करण्याआधी कितीही दिवस करून ठेवू शकता. याचबरोबर यातील जेवढ्या पिठाचे सांडगे करायचे असतील तेवढंच पीठ तुम्ही मळू शकता. आता सांडगे करण्यासाठी आधी पीठ मळून घ्यायचं आणि अर्धा किलो मटकीची डाळ दळून जे पीठ तयार झालेलं आहे यासाठी लागेल पाणी, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 लसणाचे गड्डे सोलून घ्यायचे, 2 मोठे चमचे चवीला तिखट असणारं लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा मोठा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हिंग पावडर आणि मीठ. तर सर्वात आधी लसणाची मिक्सरला बारीक पेस्ट करायची. आता इथे तुम्हाला जर का कोथिंबीरीची चव आवडत असेल तर घ्या, नसेल तर तुम्ही कोथिंबीर स्किप करू शकता. आता पिठात तिखट, मीठ, हळद, हिंग, लसूण, कोथिंबीर सगळं एक एक करून टाकायचं आणि चांगलं मिक्स करून थोडं थोडं पाणी घालत घालत याचा मऊ गोळा मळायचा. मळलेला गोळा खूप जास्त घट्ट नसावा आणि तयार झालेला हा मऊ गोळा झाकून 2 ते 2.5 तासासाठी भिजत ठेवायचा.
2.5 तासात सांडग्याचं पीठ अगदी व्यवस्थित भिजलंय. आता याचे सांडगे करायचे आणि सांडगे तोडण्यासाठी स्टीलचं ताट, परात किंवा लाकडी पाट कशाचाही वापर करू शकता. स्टीलच्या ताटाला आधी तेलाचा हात पुसायचा. आता हाताची बोटं पाण्यात बुडवून तयार गोळ्यातील थोडं पीठ हातावर चांगलं मऊ करायचं आणि बोटात पकडून याचे सांडगे तोडायचे. प्रत्येक वेळेस सांडगे तोडताना हाताची बोटं पाण्यात बुडवून पिठाचा गोळा थोडासा मऊ करून नंतरच सांडगे तोडायचे, म्हणजे सांडगे अगदी चांगले एकसारखे होतात. सगळे सांडगे तोडून झाले की ताटं उचलून कडकडीत उन्हात ठेवायचे. संध्याकाळच्या वेळेला ताटं उचलून घरात आणायची. पुढचे 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हात सांडगे चांगले वाळवून घ्यायचे आणि त्यानंतर हे स्टीलच्या डब्यात किंवा काचेच्या बरणीत भरून ठेवायचे, म्हणजे वर्षभर अगदी व्यवस्थित राहतात. आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.